राज्यात शिवसेना-भाजप वाद पुन्हा एकदा आता चव्हाट्यावरती आलेला आहे. मावळचे लोकसभा खासदार श्रीरंग बारणे यांना आता मावळ लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी देऊ नये असं लेखी निवेदनच भाजप नगरसेवकांनी नितीन गडकरी यांना दिल्याचं कळतंय. आताची मोठी बातमी आपण बघतोय. बारणेचा पराभव झाल्यास आम्ही जबाबदार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जर श्रीरंग बारणे यांचा पराभव झाल्यास त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही असं या नगरसेवकांनी गडकरी यांना कळवलंय.
या शहरामधल्या सगळ्या नगरसेवकांनी, म्हणजे पिंपरी आणि चिंचवडमधल्या नगरसेवकांनी एकत्रितपणे माननीय गडकरी साहेबांना विनंती केली, मावळमध्ये जर श्रीरंग बारणेला जर उमेदवारी दिली तर त्यांच्या पराभवाला भारतीय जनता पार्टीला जबाबदार धरू नये. मागणी आज आम्ही गडकरी साहेबांना विनंती केली, माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की मावळ मतदारसंघ जर युती जर करणार असाल तर भारतीय जनता पार्टीला घ्या, कारण भारतीय जनता पार्टीचाच खासदार या मतदारसंघामधून निवडून येऊ शकतो. अशा पद्धतीची विनंती आम्ही पक्ष नेतृत्वाला केली.
आणि थेट सचिन चपळगावकर माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. तर सचिन, आपण बघतोय पत्र लिहिली जात आहेत, नाराजी व्यक्त केली जाते, काय नेमकं म्हणावं, कारण अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आला असं म्हणायचं दोन्ही पक्षातला?
वैभव, अगदी बरोबर आहे. काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही 48 जागाही लढू, त्याच मुद्द्यावर धरून आज जेव्हा नितीन गडकरी एका कार्यक्रमासाठी पिंपरी चिंचवडमध्ये आले होते त्यावेळेस सर्व नगरसेवकांनी मिळून एक त्यांना निवेदन दिलेलं आहे की जर लक्ष ह्यामध्ये जर श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिली शिवसेनेचे उमेदवार म्हणून युतीचे, तर त्यांना आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आणू शकत नाही किंवा ते निवडून येतील याची गॅरंटी नाही. म्हणजे जर एकंदरीत जर आपण बघितलं तर युती होण्याच्या आधीच पिंपरी चिंचवड शहरामध्ये मात्र मावळ मतदारसंघावर वाद निर्माण झालाय एवढं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. वैभव.
नक्कीच वाद निर्माण झालेला आहे. सचिन, तुर्तास धन्यवाद, तुमच्याकडनं अपडेट्स आम्ही घेत राहू.